आम्ही राजकीय जीवनामध्ये पस्तीस चाळीस वर्ष झाले असतील. सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत नाही, काही गोष्टी त्यांच्याही मनाप्रमाणे होतात. पण माझं हे मत आहे, जनतेने आपल्याला धोका दिलेला नाही, जनता आपल्यापासून लांब गेलेली नाही. जे काही घडलंय ते षडयंत्राचे आपण सगळे बळी आहोत. आणि म्हणून आता झालंय जे काय व्हायचं होईल ते बाहेर, पण या jalgaon जिल्ह्यात किमान आपल्या चारही जागा येतील अशा प्रकारचं चित्र होतं. मग ते मुक्ताईनगर असेल, चोपडा असेल, एरंडोल असेल आणि जामनेर असेल. दुर्दैवानं ते झालं नाही. आता त्याच्यात काय आहे त्याच्यावर बोलण्यापेक्षा मला वाटतं कार्यकर्त्यांनी मेहनती घेतल्या, कुठे आपण कमी पडलो आपल्याला सगळ्यालाच माहिती. दोन अडीच वर्षामध्ये जो पैशाचा महापूर आला, या पैशाच्या महापुरातून ही सगळी धडधाकट झाली आणि आपण आपल्या परीने लढण्याचा प्रयत्न केला. मर्दासारखे आपण लढलो, अपयश आलं. ठीक आहे, अपयशाची चिंता करायची नसते. संकट येतील, अजून तर यायची, आता तर सुरुवात आहे. कोणी कोणत्या पद्धतीनं कोणाला संपवायला निघेल, कोणी कोणत्या पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करेल. पण मला वाटतं आपण त्याही प्रसंगातून गेलेलो आहोत, जायचं आहे. त्यामुळे आता झुकता कामा नये. मी परवाच एक पिक्चर पाहिला, मला वाटतं दुःख काय विसरायचं, मी पुष्पा पिक्चर पाहिला, pushpa two, jhukega nahi sala. अरे येऊ दे ना, हा, येऊ दे, jhukega nahi sala. मी मर्दाची मर्दमुखी. मी कधी कधी गाणं म्हणतो, ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, क्या सुना है, ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, क्यों हुआ, जब हुआ, तब हुआ, अरे छोड़ो ये न सोचो, अभी नई बात सोचो. नाही, मला आनंद आहे. जीवनामध्ये तत्वाच्या लढाई आहेत, पण नाथाभाऊला पाहून मला मनापासून आनंद आला. मी पराभव विसरून गेलोय, हे चालत नाही. तत्वाच्या लढाई आहे, तत्वाला लढायचे असतात. पण वैयक्तिक जीवनामध्ये विष आणि वैयक्तिक जीवनामध्ये एकमेकाला कापण्यापेक्षा आपण खांद्याला खांदा लावून पुढचा प्रयोग देखील करायचा. जे येतील ते आपल्या बरोबर, जे सोडून जातील त्याला सोडून, ज्याचं धन लाभ त्याला लाभू दे.
पण जे मुठभर माणसं घेऊन पवार साहेबांनी आयुष्यभर काम केलेलं आहे आणि या maharashtra घडवला आहे. आज मला कळालं की दिल्लीला साहेबांचं पवार कुटुंब गेलेलं आहे. येईल ना जीवनामध्ये अनुभव येतील, आपल्यालाही येतील. आज राज्यामध्ये नवीन सरकार आलं, किती लोक खुश आहेत मला नाही वाटत, कोणी नाही. उद्या कोणाला असा नंबर मंत्रिमंडळात लागेल, कोण कमी होऊन जाईल, त्यांना स्वतः स्वतःला भरोसा राहिलेला नाही. त्यामुळे कोणीतरी सांगितलं की अजितदादा पण शरद पवारांना भेटायला गेले. पवार जीवनात चुका करतात, घडतात काही येईल, आपण खचू नका. निदानभाई खूप चांगला कार्यक्रम तुम्ही केला.